श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची दुसरी माळ. या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची, नैवेद्य काय, मंत्र कोणता, घटाला माळ कोणती अर्पण करायची, शुभ रंग कोणता, याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी दुर्गा देवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींची प्राप्ती होते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तुम्ही या दिवशी देवीला साखर किंवा साखरेपासून आपण खीर बनवतो, खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करू शकतात. या दिवशीचा शुभ रंग हा हिरवा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी देवीला घटाला पांढऱ्या फुलांची माळ घालायची. मग तुम्ही चमेली, मोगरा, अनंत यासारख्या फुलांची माळ घालू शकतात. ज्यांना ही फुलं आणणं किंवा ही माळ घालणं शक्य नाही, मग त्यांनी तुळशीची माळ घातली तरी चालेल, झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी चालेल. यानंतर या दिवशी आपल्याला देवी ब्रह्मचारिणीची सेवा करायची आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतात, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. तर या सेवा तुम्हाला दिवसभरात करायच्या आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.